साताऱ्यातील निंब येथे छत्रपती udayanraje भोसले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून udayanraje मित्रसमूहाच्या वतीने छत्रपती udayanraje केसरी 2025 या बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. 100हून अधिक स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. फायनल बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी खासदार udayanraje भोसले यांनी आवर्जून या ठिकाणी उपस्थिती लावली. स्पर्धेच्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी खास शैलीत केलेल्या कौतुकाने udayanraje भारावून गेले. या स्पर्धेत रक्षक प्रतिष्ठानचे सुशील मोझर यांच्या वतीने 1 लाखाचे प्रथम पारितोषिक माळशिरस येथील श्री गुरुदेव प्रसन्न मेहबूब आणि पक्षा या बैलजोडीला देण्यात आले.
चेअरमन दादांच्या हस्ते, सुशीलदादांच्या हस्ते यांचा सत्कार करायचा आहे.
काय लव you ते पण सांगतो. कोई प्यार करे तो तुमसे करे, तुम जैसे हो वैसे करे, कोई तुम्हें बदल कर प्यार करे तो प्यार नहीं सौदा करे, और प्यार में सौदा नहीं होता साहेबा. म्हणून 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 मी म्हणून म्हणून सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की महाराज साहेब, तुम्ही जसे आहात तसे, तुम्ही जसे आहात तसे आमच्यासाठी खास आहात. राजासारखं मन आणि मनासारखा राजा. आणि राहिला प्रश्न निष्ठेचा, महाराज साहेब, राहिला प्रश्न निष्ठेचा, देव नवसाला पावला नाही म्हणून देव बदलाची सवय नाही मला. आम्ही कालही एकनिष्ठ होतो, आज पण एकनिष्ठ आहे आणि उद्या पण एकनिष्ठच राहणार.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.